आम्ही सगळेजण आहोत समान, आम्ही सर्वजण आहोत समान, म्हणूनच बेडगमध्ये उभी राहिलेली आहे बाबासाहेबांच्या नावाची कमान. लॉंग मार्च काढून बेडकरांनी केली होती फारच मोठी धमाल. लॉंग मार्च काढून बेडकरांनी केली होती फारच मोठी धमाल, म्हणूनच आज मी बघतो या ठिकाणी मोठी धमाल. बेडकरांचं म्हणणं हेच होतं की ग्रामपंचायतीने ठराव केला होता म्हणून आम्ही ती कमान उभी केली. नंतर काय टेक्निकल अडचणी काय समोर आल्या काय माहीत नाही आणि कमान तोडण्यात आली आणि तुमच्या पोटात पेटली होती आग. बेडकरांच्या पोटामध्ये, जयभीमवाल्यांच्या पोटामध्ये पेटली होती आग, पण आज मला दिसतो निघून गेलेला आहे सगळा राग. कारण आम्ही अजिबात लागू देत नाही आमच्या भीमाच्या अस्मितेला डाग. आम्ही अजिबात लागू देत नाही भीमाच्या अस्मितेला डाग. पण जर पोटात पेटली असेल आग तर ती विझवण्याची हिंमत आहे आमच्यामध्ये. बेडकरांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या आणि बाबासाहेबांच्या नावाची कमान झालीच पाहिजे हा आपला आग्रह होता. गावकऱ्यांनी सहकार्य केलं, आपण त्यांना सहकार्य केलं. सरपंचाचं, गावकऱ्यांचे मी आभार मानतो की आपण हा निर्णय अत्यंत चांगला घेतला. शेवटी बाबासाहेबांच्या संविधानातला देश आपल्याला उभा करायचा. बाबासाहेबांनी सर्व जाती धर्मांना न्याय देण्याची भूमिका त्या संविधानात मांडलेली आहे. हे संविधान फक्त दलितांसाठी नाही, हे संविधान या देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी, 140 करोड लोकांसाठी संविधान आहे. बाबासाहेबांच्या नावासाठी वाटेल ते, वेळ आली तर जेलमध्ये जाण्याची तयारी आपली आहे. मंत्रीपद माझ्यासाठी महत्वाचं नाही, पण मी मंत्री झाल्यामुळं आपला रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांचा सगळ्या देशात जाऊन पोहोचलेला आहे.